सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सकल कलांचे आराध्य दैवत श्री गणरायाला विनम्र वंदन. कळेगावचे ग्रामदैवत श्री धर्मराज आणि भैरवनाथाला साष्टांग प्रणाम. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय आणि धर्मवीर छत्रपती शंभूराजांना आमचा मानाचा मुजरा. करवीर राज्य संस्थापिका अखंड सौभाग्यवती वज्रचुडे मंडित श्रीमंत महाराणी ताराराणी आणि लोकराजा राजर्षी शाहू महाराजांना विनम्र कुर्निसात. आमच्यावर भरभरून प्रेम करणाऱ्या रसिक मायबाप प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. श्री ओम गणेश तरुण मंडळ, डवंग गल्ली, कळे यंदा 28व्या वर्षात दिमाखात पदार्पण करत असताना सविनय सादर करत आहोत सजीव देखावा.
काय भुललासी वरलीया रंगा, काय भुललासी वरलीया रंगा.
वनवास असा पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला. नाही कोणी जाग झोपला पहार, दुःखी जीवा तुला दैवाचा सहारा. नाही कोणी जाग झोपला पहार, दुःखी जीवा तुला दैवाचा सहारा. तुझ्यासाठी देव वासुदेव झाला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
माई, इडा पिडा टळू दे, वासुदेवाला दारी धनधान्याची बरकत करी. दे ग माय, या वासुदेवाला दान दे.
तुझ्या जीविताला.
वासुदेव दादा, आमच्या घरी गणपती बाप्पाच्या कृपेनं सगळं बरकत आहे. धनधान्यांनी दूध दुभत्यांनी आमचं घर भरलंय. पण वासुदेव दादा, आमच्या घरी एकुलतं एक पोर, त्याचं लगीन होईना. लगीन होऊ दे असं देवाकडे साकडं घाल की रे बाबा.
होईल होईल, मग लवकरच लगीन होईल. आज या देशाला शेतकऱ्याशिवाय पर्याय नाही.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव.
अरे पोरा, आर लगीन बिगीन काय करशील का नाही? लेका 35 वर्षाचा घोडा झालायस, सुनाच्या हातचं खाऊ दे की जरा. का असाच बियाला राहणार आहेस? हा
काय बाबा, पोरी काय रस्त्यावर पडल्यात काय? धरली ना आणली उचलून. आणि काय हो बाबा, आपल्या शेतकऱ्यांच्या संस्कृतीत वडीलधाऱ्यांना विचारल्याशिवाय कोण मुलीकडे बघत सुद्धा नाही. अहो लग्न जुळवून तुम्ही द्यायचं, तुम्ही पोरगी बघायची का आम्ही?
आर पोरा, तुला काय वाटलं आम्ही बी काय हातावर हात ठेवून बसलोय वय? अरे जाईल त्या गावाला तुझ्यासाठी पोरगी बघून येतोयच की. पण शेतकऱ्याचं पोर म्हटलं की सगळे नाक मुराडत येते. काय कमी आहे रे आपल्याला? 10 एकर जमीन, वाडा, दुभती जनावर, राजाचा थाट असलेले आपण काय कमी आहे? हा
अरे पोरा, आमच्या लग्नाच्या वेळेला तुझ्या बाला म्या बघितलं नाही का बान मला बघितलं नाही? न बघताच आम्ही नुसत्या शेतीच्या वैभवावर लगीन केलंय. काय करायचं बाबा, अलीकडच्या पोरींची नाटकच लई झाली ती.
अगं आई, होईल की लगीन. का मी काय म्हातारा झालोय का सांग मला? बरं बाबा, त्या 3 एकराच्या पट्टीतल्या उसाला तोडा आली आणि आपल्या जरबऱ्याला परदेशातनं मागणे आले. मी जरा अधिकाऱ्यांची मीटिंग आहे, ती अटेंड करून येतो. हा बाबा, येतो मी. आई जातो ग.
आ वय वय, ये लवकर.
सांभाळून रे बाबा.
हा बाबा. अरे काय मित्रा संदीप, काय लगा भेटत नाही काय नाही, भेटायचं जाऊ दे, इकडे तिकडे बघत सुद्धा नाही तोंडाकडे.
काय रे, बोल की. अरे काय सांगायचं तुला, ते पतसंस्थावाले सकाळी 9 पासून संध्याकाळी 7 पर्यंत अक्षरशः तुबलं घेते ते, मला वेळच मिळत नाही.
हा
अरे नोकरी म्हटलं की पारतंत्र्य, बॉस सांगेल तसं ऐकायचं. गुलाम र गुलाम. या नोकरीत काय अर्थ नाही. घरच्यांना धड येळ देता येत नाही, मनासारखं कुठं फिरता येत नाही. अरे या नोकरीमुळं मित्रपरिवाराला मुकलो रे मी, मुकलो.
नाही नाही, पण संदीप मला एक सांग, तुझी इतकी सगळी शेती असताना तू नोकरी का करतोयस?
खरं सांगू का तुला?
हा.
आता माझं वय किती? 40.
हा बरोबर आहे.
अरे 2 वर्षापूर्वी माझं लग्न झालं. शेतकरी मुलगा असल्यामुळं मला कोणी मुलगीच देत नव्हतं. कितीतरी मुलींनी मला नाकारलं. शेवटी शेवटी या तुटपुंच्या पगाराच्या नोकरीचा निर्णय घेतला. काय करणार, इलाजच नव्हता ना. ये संदीप, तो बघ शंकरे आला.
हा
अरे शंकरे, अरे कुठं निघालायस?
वधूवर सूचक केंद्रात नाव नोंदवायला.
हा
हा आईला रेडा झालो असतो बरं झालं असतं. रेड्याला बघ कशा पोरी चालून येते ती. आणि लेका धडधाकट हातपाय मेंदू असलेला आपण माणसं, आपली साधी लग्न होईनाच लेका.
बघ केला
कोण पोरगी देईना? देवा देवा, काय पाप केलं रे बाबा आम्ही, म्हणून आमच्याकडं काना डोळा केलायस रे बाबा. बघ बघ जरा बघ.
बघ देवा माझ्याकडे, ह्याच्याकडे बी बघ.
देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा, तुला उगाच का म्हणतात मायाळू कनवाळू. देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा, तुला उगाच का म्हणतात मायाळू कनवाळू. गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय आता तरी नग टाळू. रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलय्यान गाईसनी मिळत्यात वळू. रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलय्यान गाईसनी मिळत्यात वळू. मग आमच्याच कपाळी का नाही लिवलीस मायाला जळू. आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू. देवा रे देवा देवा, अरे देवा.
नमस्कार प्रेम, कसं काय चाललंय? बरं आहे ना?
हा, अगदी मजेत आहे सर. आपण तुम्ही इकडे येणं कसं काय केलं?
जनगणना करण्यासाठी आलोय.
बर बर.
आपल्या गावच्या लोकसंख्येची यादी शासनाकडे सुपूर्द करायची आहे म्हणून आलोय.
हा, बोला की.
बर प्रेमराव, तुम्हाला पोरं किती?
<laughs> अहो काय मास्तर, अजून माझ्या लग्नाचा पत्ता नाही, तुम्ही मला पोरं किती म्हणून विचारताय?
प्रेमराव, अजून लगीन नाही?
काय विचारताय मास्तर, आम्ही पडलो शेतकरी. तुमच्यासारखं जर आरक्षित असतो तर आता नातवंड खेळले असते आमच्या दारात. पण काय करायचं हो, शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो हेच मोठं पाप झालं आमच्याकडून. आप्पा, ओ आप्पा, आप्पा, अहो जरा थांबा ना, थांबा आप्पा, आप्पा थांबा की जरा.
हा
अहो, माझं काम करणार.
हा,
हा बघा, हे माझा बायोडाटा, एखादी चांगली मुलगी बघून द्या की. अहो मला माहित आहे तुम्ही लय लग्न जमवले, माझं पण तेवढं जमवा की राव. काय झालं?
माझ्या खिशात हे बघ, हे बघ, माझ्या वजनाएवढं बायोडाटा येतोय. कोणा कुणाची लग्न जमवायची? तरी मी एक पोरगी बघून ठेवली आहे, पण मला 5,000 रुपये द्यावे लागतील.
हा,
चालतंय का?
अहो आप्पा, अहो आप्पा, 25 मुलींच्या स्थळासाठी मी तुम्हाला 5-5 हजार रुपये दिले. लाख 1.25 लाख रुपये पोरी बघण्यातच गेले. बरं ठीक आहे, देतो 5,000, पण तेवढं जमवा.
ठीक आहे, ठीक आहे. मग उद्या बोरगावच्या महिपतराव पाटलाच्या घरी या, तिथं ढेकणी मुलगी आहे, काम भारी, घ्या बघून.
हा चालतंय आप्पा, बरं झालं. धन्यवाद आप्पा, लय आभार आहे मी तुमचा.
येऊ का?
हा हा आप्पा, बरं.
पाहुणे, पोरीने चहा बाकी झकास केलाय बरं का. हा, वा वा वा, पोरगी गुणाची दिसते बरं का श्रीकांतराव तुमची.
हा हा हा.
<laughs> बरं, एक गोष्ट बोलू?
हा, बोला की बोला.
तुमची मुलगी पसंत आहे बरं आम्हाला.
बर.
आता मुलाबद्दल सांगायचं म्हटलं तर खरं सांगू का, आमचा मुलगा म्हणजे देवगुणाच आहे बघा.
हा,
MSc agri झालाय. आजकाल आपण बघतोय नोकऱ्यांची अवस्था फार बिकट आहे तू. तेव्हा म्हटलं कशाला पाहिजे नोकरी, पोरगा आमचं निर्व्यसनी आहे, साधं सुपारीचं खाणं बी खात नाही बघा. आपली शेती भलं आपण भलं असं त्याचं काम आहे. चांगला 100-150 ऊस टन जातोय बघा. गुणाचा आहे पोर, एकुलती एक आहे, मनानं चांगला आहे हो. श्रीकांतराव जरा लवकरच कळवा, म्हणजे कसा उडवून देऊ का नाही बार?
बोला की. हा, सगळं खरं आहे तुमचं, पण पाहुणं हे बघा, काळ बदललाय. आमची पोरगी देखणी आहे, गोरी पान आहे आणि MBA झालंय तिचं. तो जरा विचार तिचा जरा वेगळाच आहे, नाही का? आता अलीकडच्या पोरींचं काय सांगावं आपण? आपण तिच्या मनात काय आहे काय नाही आपल्याला कसं कळणार, नाही का? आपण पडलो जुन्या विचारांची माणसं.
हा, बरोबर आहे म्हणा.
ठीक आहे, पण मी पोरीचा विचार घेतो आणि कळवतो 2-3 दिवसामध्ये तुम्हाला.
बर, कळवा कळवा बरं का. पण <laughs> येतो मग आम्ही.
हा ठीक आहे, ठीक आहे, चला.
हॅलो
हा, हॅलो.
हॅलो, हा हॅलो, येतोय ऐकू माझा आवाज?
हा, कोण बोलतोय आपण?
तुम्ही ऋतुजाच का?
हो, मी ऋतुजा बोलते.
मी प्रेम बोलतोय, ओळखलं का?
कोण प्रेम?
काल
अच्छा, काल तुम्ही मला पाहायला आला होतात.
हा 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 हा,
हो, ओळखलं. बोला ना, बोला.
माझं एक काम होतं.
माझ्याकडे?
हो, मला आत्ता लगेच भेटाल?
आत्ता लगेच?
हा, मी आमच्या रानात उभा आहे, प्लीज भेटा ना मला.
रानात? ई, तुमच्या इकडे कुठे कॉफी शॉप वगैरे नाहीये का?
नाही हो, आता इथं रानात कुठलं आलंय कॉफी शॉप? प्लीज काय पण करा, पण मला आत्ता भेटा ना, तुम्हाला महत्वाचं बोलायचं.
अहो पण एवढं? ओके ओके, ठीक आहे, चालेल, मी येते भेटायला.
हा, thank you thank you, वाट बघ तुम्ही, लवकर या.
हो, आलेच आलेच.
हा, ठेवतो.
ओके.
अरे वा, आलीस तू?
हम्म.
ऋतुजा, बरं झालं, मी लय उशीर झालं वाट बघत होतो.
ई, किती घाण आहे इकडे शेतात या. इथे बसायचं कुठे आपण, की असंच उभं राहायचं?
हा, उभं उभं राहूनच बोलूया ना.
ओके, बोला, काय बोलायचंय?
ऋतुजा, खरं सांगू?
हम्म.
काल मी तुला बघितलं ना, तुला बघता क्षणीच मी येडाच झालो.
हम्म.
खरंच मी तुझ्या प्रेमात पडलो. खरंच तू खूप सुंदर आहेस.
माहितीये मला.
ऋतुजा, प्लीज प्लीज माझ्यावर लग्न करशील?
अरे काय वेडा आहेस की काय तू? अरे ते कसं शक्य आहे?
का?
अरे तू शेतकऱ्याचा मुलगा आणि तुझ्याबरोबर लग्न करून आयुष्यभर जनावरांचा गोठा धुवायचा, शेणमूत काढायचं, वैरण आणायची, ई शेतात मरमर मरायचं, चिखलात खपायचं, माझ्याच्याने तर नाही बाबा हे शक्य होणार.
अगं पण ऋतुजा, दिसतं तसं नसतं. हे बघ, तू आमच्या राहणीमानावर जाऊ नकोस ना. आम्ही शेतकरी आहे ना, मनानं लय मोठे असतो.
हम्म.
खरंच आम्ही आमच्या आयुष्यात लय सुखी आहे, समाधानी आहे. अगं माझ्याकडेच बघ ना, मी MSc agri, काय माझ्यात कमी आहे सांग ना.
पण
अगं खरं सांगतो, मी तुला हवं तेवढं प्रेम देईन. तुला भरमसाठ पगार घेणारा नोकरदार जितका सुखात ठेवणार नाही ना, त्याच्यापेक्षा जास्त मी तुला सुखात ठेवीन.
अरे अरे पण नाही रे.
प्लीज विचार कर ना माझा एकदा.
अरे तुला सांगितलं ना एकदा. ए तू का माझ्या मागे हात धुवून लागलायस?
अगं पण
ए नाही हा मला जमणार. अरे शेतकऱ्यांच्या घरी रांधा वाढा उष्टी काढा हेच करावं लागतं. अरे आमचीही काही स्वप्न आहेत. मला विभक्त कुटुंब पद्धती खूप आवडते.
हा?
मी आणि माझा नवरा, बस. आमच्या आयुष्यात तिसरं कुणीही नको, ना सासरा ना सासू ना नातेवाईक, बस आम्ही दोघं. अरे इतकी शिकलीये ना मी, सगळं आयुष्य काय असं वैराण वाळवंट करून घेऊ का? अरे शहरातला छान नोकरी करणारा नवरा हवाय मला. मला स्टँडर्ड लाईफ जगायचंय, you know. आणि त्यामुळे तू हट्ट नको रे धरूस. चल बाय, ओके, बाय बाय.
काय देवा, कशी आहे गंमत? गेली का नाही लाथाडून? अरे देवा, काय पाप केलं होतं आम्ही? शेतकऱ्याच्या घरी जन्म घेतला, माझी चूक झाली का? हा, आम्ही शेती करतो, आम्ही अन्नधान्य पिकवतो, तेव्हा कुठं हा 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 समाज दोन घास सुखानं खातो. आणि आम्ही जर शेतीच पिकवायची बंद केली, अन्नधान्य निर्माण करायचंच बंद केलं, तर हे लोक काय खातील? माती खातील का हे लोक? अरे या मातीत जन्माला आलो, पिढ्यान पिढ्या या मातीनं आम्हाला जगवलं, या मातीनं आम्हाला संस्कार शिकवले, या मातीशी आमची नाळ तुटली नाही. या मातीतच मोती पिकवलं, घाम गाळला, म्हणूनच आमचं हे शरीर आहे ना असं वज्रासारखं कठीण आहे, कठीण.
आम्ही आमच्या मनाचे राजे आहे. अशा बेगडी पगाराच्या नावाखाली आम्ही कुणाची गुलामी करत नाही आणि कधी करणारच नाही. माफ करा मंडळी, जरा राहवलंच नाही म्हणून बोललो. नाही पण मंडळी, असो, पण एक ना एक दिवस बळीराजाचं राज्य येईल. शेतकऱ्यांचे दिवस येतील आणि नक्कीच येतील.
रात्रीचे 1 वाजले, अजून कसे आले नाहीत हे? यांना थोडेही भान नाही का? आपली बायको घरात एकटीच आहे आणि आज तर संपूर्ण बिल्डिंगमध्ये मी एकटीच आहे. लग्न झाल्यापासून पाहतेय, सारखं आपलं ऑफिस ऑफिस ऑफिस. सुखाची 10 मिनिटं यांनी दिली नाहीत मला. काय करत असतील एवढं रात्रभर बाहेर थांबून, काही कळतच नाहीये. आई वडील बहीण भाऊ सगळा माझा एवढा मित्र परिवार सोडून मी एवढ्या लांब शहरात कशासाठी आले? यांच्यासाठी ना? आणि हे साधा वेळही देऊ शकत नाहीत मला. शी बाबा. अय्या, आले वाटत हे. अहो, ही काही घरी येण्याची वेळ झाली का तुमची? किती वाजलेत बघा बरं. आणि मी घरात एकटीच आहे, तुम्हाला माझी काहीच काळजी नाही. आणि हे काय, तुम्ही तुम्ही पिऊन आलाय? अहो, 1 महिना झाला नाही आपलं लग्न होऊन, तुम्हाला लाज कशी वाटत नाही? आई ग!
साली हरामखोर, कोण कोण आहेस तू? बस म्हटलं की बसायचं, उठ म्हटलं की उठायचं, कळलं? अरे मी तुझा काय गुलाम नाही, तू माझी गुलाम आहेस, तू माझी बायको आहेस, बायको. आणि बायको सारखीच राहायचं. चल चला आतल्या खोलीत जा. माझे मित्र आलेत, आम्ही पार्टी करणार आहे इथं, दारू पिणार आहे, मस्त एन्जॉय. चला.
अहो अहो, जनाची नाही निदान मनाची तरी ठेवा. कशाला एवढं बोलत होतात? अहो, तरणी ताठी बायको आहे तुमची मी, आणि तुम्ही मित्रांना घेऊन घरात बसून दारू पिणार, दंगा करणार? अहो, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का?
Hey you, who are you, bloody fool? Get lost! Get lost from here! Go inside!
अरे श्याम, ये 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 मित्रा ये.
ये.
वेळ लावलास यायला. बर, येताना एक्स्ट्रा आणलीस ना?
हा, आणली आणली आणली. ए ए दिनेश यार, ए दिनेश.
बोल ना.
यार, तुझ्या घरी आलो ना.
हा.
हा, मग काय यार, चकणा वगैरे आणलंयस की नाही यार? आणि शांत शांत वाटतंय सगळं घर. जरा लाव ना जरा जस्टिन बिबर, जरा डान्सिंग पार्टी होऊ दे ना. लाव जरा म्युझिक वगैरे लाव, एन्जॉय यार, डान्स बीन्स चलो.
Oh yes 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 brother, yes friend, तुमच्यासाठी काय पण.
हा. अरे वा वा.
Yes! Yeah! Oh, wow, wow, that's it.
ए ए ए, ए यार दिनेश, यार तुझी बायको कुठे गेली?
हा, बोल ना.
बायको कुठे आहे तुझी? हा, अरे बोलव ना तिला, तुझ्या बायकोला बोलव ना बाहेर यार. चल तिला पण लावूया एन्जॉय करायला. अरे कसे तिनं जरा ग्लास मध्ये जर दारू ओतून दिले ना, पेग वरून दिले की अजून मजा येईल ना प्यायला यार. बोलव ना तुझ्या बायकोला प्लीज यार, बोलव.
येस येस, वेट यार, वेट वेट, बोलवतो. ए अगे ऋतुजा,
ऋतुजा नाव आहे काय? ऋतुजा ये बाहेर प्लीज.
ए, थांब रे, मी बोलवतो. माझी बायको आहे यार.
ओके, ठीक आहे, सॉरी सॉरी.
ए ऋतुजा बिंडोक, चल चल बाहेर ये, लवकर बाहेर ये. पेग भर.
काय आहे? मी नाही भरणार पेग.
भर म्हणतो ना.
काय धिंगाणा चाललाय तुमचा? काही संस्कार आहेत की नाही तुम्हाला?
ओ शॅट.
काहीही करायला लावता मला. माझ्या आई बाबांनी असले संस्कार केलेले नाहीयेत माझ्यावर.
होय.
कळतंय का तुम्हाला? अहो, मी घरी तुमची बायको एकटी असताना असे तुम्ही हे सगळे असले घाणेरडे दारुडे मित्र घरी घेऊन आलात. अहो, आपल्या बायकोबद्दल पती म्हणून हे असं वागणं शोभतंय का तुम्हाला?
ए हरामखोर, ब्लडी फूल, तू तू माझ्या मित्रांसमोर माझा अपमान करतेस? कोण कोण समजतेस स्वतःला? हा, कोण समजतेस?
अहो, असं काय करताय?
हॅलो वहिनी, वहिनी प्लीज,
शी, दूर व्हा.
वहिनी प्लीज, माझा ऐकून घ्या ना प्लीज.
शी, किती घाण वास येतोय हा सगळा. घराचा तमाशा केला या लोकांनी.
वहिनी वहिनी एक मिनिट, माझं ऐकून घ्या ना प्लीज.
ई, दूर व्हा म्हणलं ना. चालतंय व्हा इथून.
हॅलो हॅलो, हां हे बघा साने, माझी अमेरिकेची फ्लाईटची तिकीट बुक करा. आणि हो, एक मिनिट, 12 लाखाचा तो चेक आहे ना, तो बँकेमध्ये जमा करा. आणि मी येईपर्यंत आपली कंपनी फुलासारखी जपा. Okay okay, yes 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 yes, okay, yes yes yes, ठीक आहे ठीक आहे, okay okay, bye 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 bye. अरे ऋतुजा, तू कधी आलीस शहरावरून? आणि कसं काय चाललाय संसार? <laughs> आणि काय बाबा, शेतकरी माणसं, तुझं कसं मस्त एकदम छान नोकरदार, भरमसाठ पगार, फ्लॅट संस्कृती, सगळं व्यवस्थित चाललंय ना? हा ऋतुजा काय झालं? अगं ऋतुजा काय झालं, बोल ना.
मी चुकले रे प्रेम, मला माफ कर. मी तुला ओळखलं नाही. या बेगडी जगाला भुलले आणि आयुष्याची राख रांगोळी झाली बघ माझ्या. सगळं खोट आहे रे, हे सगळं जग नकली आहे. कसली फ्लॅट संस्कृती आणि कसली नोकरी, सगळं सगळं खोट आहे रे. हे जग वृक्ष वाळवंट आहे. अरे तुमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या मुलांना कधी आतून बघितलंच नाही,
कळलं वाटतं तुला एकदाच.
कधी जवळून ओळखलंच नाही रे, कधी तुम्हाला समजावून घेतलंच नाही. प्रेम,
बोल
एक गोष्ट बोलू, राग येणार नाही ना?
बोल, आता आलीस तर बोल.
प्रेम, आता कुठल्या तोंडाने बोलू काही कळेनासच झालंय बघ. प्रेम, माझा स्वीकार करशील? तुझ्या आयुष्यात मला सामावून घेशील?
<laughs> ऋतुजा सॉरी, आता वेळ निघून गेली. आता माझ्या आयुष्यामध्ये माझ्यावर भरभरून प्रेम करणारे, माझ्या आई वडिलांच्यावर प्रेम करणारे, माझ्या सकट माझ्या सगळ्या कुटुंबावर भरभरून प्रेम करणारे आणि सगळ्यात महत्वाचं ऋतुजा ऐक, सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या काळ्या आईवर प्रेम करणारी पत्नी मला मिळाली. हा जरा थोडी अशिक्षित आहे, पण जीवाला जीव देणारे, संस्कारी आहे आणि अर्थातच माझंही तिच्यावर खूप प्रेम आहे. आणि लवकरच लवकरच आता आम्ही लग्न सुद्धा करणार आहोत. पण आता तुझ्या बाबतीत उशीर झालाय ऋतुजा, सॉरी.
येतो मी, बाय.
अरे पण ऐक तरी. प्रेम, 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 ऐक ना प्रेम. प्रेम, प्रेम, थांब ना प्रेम, ऐक तरी. चुकलंच माझं. माझ्या मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात मी घेतलेला एक चुकीचा निर्णय आज मला उजाड करून गेला. बेगडी दुनियेला भुलून मी एक सच्च्या दिलाचा माणूस हरवून बसले. खऱ्या अर्थाने आज मला जाणवलं, ज्यानं आपल्या शेतीला आई मानलं, ज्याची या मातीशी घट्ट नाळ आहे, तो कधीही दुसऱ्याच्या प्रेमाची प्रतारणा करणार नाही, भरभरून प्रेम देणार. खरोखरच शेतकरी नवरा करून घेतला असता तर आज सुखाचा संसार केला असता. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, मी फसले तसं तुम्ही फसू नका. मी वरच्या रंगाला भुलून आयुष्यात उठून गेले, तसं तुम्ही करू नका. कारण जग दिसतं तसं नसतं.